दिसून आलं. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी अधिकाऱ्यांना बडतर्फ करावं तसंच अमित शहा यांना मंत्रिमंडळातून पदच्युत करावं या मागण्यांसाठी ठाण्यातील विविध राजकीय पक्ष, दलित पुरोगामी संघटनांनी एकत्र येत जोरदार निषेध मोर्चा काढला. या मोर्चात हजारो लोक सहभागी झाले होते. दरम्यान यावेळी ज्येष्ठ आंबेडकरी नेते नानासाहेब इंदिसे यांनी हे आजचं आंदोलन सुरुवात असून यापुढे जर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन राज्यभर होईल असा इशारा दिलाय. परभणी येथे दत्ताराव पवार या समाजकंटकानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर दगडफेक करून संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड केली होती. त्याच्या निषेधार्थ सुरू असलेल्या आंदोलनाचं चित्रीकरण करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणास अटक करून बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये या तरुणाचा मृत्यू झाला. तसंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आंबेडकर ही फॅशन झाली आहे असं विधान केलं होतं. या दोन्ही घटनांच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये शहरातील बहात्तर बुद्ध विहारांशी संबंधित लोक, विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आणि संस्थांचे प्रतिनिधी तसंच दिव्यांग देखील सहभागी झाले होते. यावेळेस मोर्चेकऱ्यांकडून छत्रपती शिवाजी महाराज की जय, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांचा विजय असो, राजर्षी शाहू महाराज यांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, जिंदाबाद संविधान जिंदाबाद, जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, राजीनामा द्या, अमित शहा राजीनामा द्या अशी अनेक घोषणा देण्यात आल्या. या मोर्चात ठाणे महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती भैयासाहेब इंदिसे, माजी परिवहन समिती सभापती जितेंद्र कुमार इंदिसे, राजाभाऊ चव्हाण, सुनील खांबे, सुखदेव उबाळे, भास्कर वाघमारे, आबासाहेब चासकर, पंढरीनाथ गायकवाड, गोविंद पठारे, प्रल्हाद मगरे, जयवंत बेले, शंकर जमदाडे, समाधान तायडे, राहुल घोडके, लोपसिंग राठोड तसंच इतर आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. अमित शहा यांनी केलेला बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान हा देशाचा अपमान असल्यामुळे पण प्रधानमंत्र्यांनी आपली भूमिका जाहीर करण्याची गरज आहे. तर सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात दोषी पोलिसांवर कारवाई झाली तरच भीमसैनिकांचा राग कमी होईल असं नानासाहेब इंदिसे यांनी यावेळी सांगितलं. सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणातील विविध पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ करून I P C तीनशे दोन तथा बी एस एस एकशे तीन एक अन्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी, त्यांच्या कुटुंबियांना एक कोटीचं अर्थसहाय्य आणि शासकीय नोकरी द्यावी. तसेच अमित शहा लोकसभेत द्वेषातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अपमानकारक विधान केलं असून मात्र अद्यापही त्यांनी माफी मागितली नाही, त्यांनी देशाची माफी मागावी तसंच त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळातून काढून टाकावं आदी मागण्यांचं निवेदन ठाणे जिल्हाधिकारी अशोक शणगारे यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यावेळी देण्यात आलं.
चालत चालत.
मोर्चात जास्त भीमसैनिक सहभागी झाले, काय सांगाल?
याचं कारणच असं आहे की अमित शहानी अमित शहानी जो बाबासाहेबांचा एकेरी उल्लेख केला, एवढा म्हणजे त्याला काँग्रेसला टार्गेट करायचं, पण त्या टार्गेट कसं करायचं? बाबासाहेबांचा एकेरी उल्लेख केला, आंबेडकर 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 आंबेडकर, ऐसे अगर तुम लोग बोलते तो तुमको स्वर्ग मिल जाता. मला वाटतं अमित शहा आता स्वर्गात जाणार आहे, कारण तो भगवान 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 करतोय. आम्ही कलेक्टर बनतोय, I S officer बनतोय, I P S officer बनतोय, डॉक्टर बनतोय, इंजिनियर बनतोय का? आम्ही Ambedkar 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 Ambedkar, because of Ambedkar is passion of the way. हा जगण्याचा मार्ग आहे, बाबासाहेबांचा जगण्याचा मार्ग आहे. नुसता schedule caste, schedule tribe, O B C ना नाही, तर भारतातल्या सगळ्या समाज बांधवांना जगण्याचा मार्ग म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या महामानवाचा या तडीपार, जो तडीपार म्हणजे या तडीपाराला हे सुद्धा माहिती नाही की एकेकाळी हा तडीपार होता, पण बाबासाहेबांच्या संविधानामुळे हा तडीपार आज गृहमंत्री झाला आणि याच बाबासाहेबांच्या संविधानामुळे हा चहा विकणारा प्रधानमंत्री झाला. आणि हे जाणून बुजून जाती धर्मामध्ये आग लावायचा प्रयत्न करतायत, समाजामध्ये तेढ लावायचा प्रयत्न करतायत, जेणेकरून मोठी दंगल झाली पाहिजे आणि हा बहु बहुजन समाज संपला पाहिजे. पण आम्ही त्या मार्गाने जाणार नाही. आम्ही संविधान मार्गाने चाललो आहोत, आम्ही संविधान मार्गाने आंदोलन करत आहोत. जर या तडीपार गृहमंत्र्यांनी पूर्ण देशाची माफी जर नाही मागितली तर याच्या पुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल, हे जाहीर सांगतोय. मग जीव गेला तरी बेहतर, हे लक्षात ठेवावं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे महानगरपालिकेचे द्वितीय नगराध्यक्ष आणि प्रथम महापौर आणि शिवसेनेचे माजी खासदार सतीश प्रधान यांचं रविवारी ठाण्यात वृद्धापकाळानं निधन झाले. ते पंच्याऐंशी वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, मुलगी, जावई आणि नातवंड असा परिवार आहे. ठाणे शहराच्या विकासात तसंच शिवसेनेच्या संघटनात्मक बांधणीत प्रधान यांनी मोठं योगदान दिलं होतं. त्यांच्या निधनामुळं सर्व क्षेत्रातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ठाण्याचे दुसरे नगराध्यक्ष म्हणून एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एक्क्याऐंशी या कालावधीत सतीश प्रधान यांनी काम पाहिलं. शहरात शिवसेना पक्षाचा पाया रोवण्यात त्यांचा मोठा वाटा होता. एकोणीसशे शहाऐंशी ते सत्त्याऐंशी या काळात त्यांनी शहराचे पहिलं महापौरपद भूषवलं. यासह शिवसेनेचे राज्यसभा सदस्य, संसदीय गटनेते आणि केंद्रातील विविध समित्यांवर त्यांनी काम केलं. राजकारणासोबतच सतीश प्रधान यांनी क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रात केलेलं कार्यही उल्लेखनीय आहे. या काळामध्ये कमी गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयात प्रवेश मिळत नव्हता, म्हणून ज्ञानसाधना महाविद्यालय त्यांनी सुरू केलं. शहराच्या सांस्कृतिक सामाजिक जडणघडणीमध्ये त्यांचं योगदान लाभले. दादोजी कोंडदेव स्टेडियम आणि राम गणेश गडकरी रंगायतन हे देखील सतीश प्रधान यांच्या संकल्पनेतून साकार झालेलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून ते आजारी होते, त्यामुळे सक्रिय राजकारणापासून ते अलिप्त होते. काल दुपारी ठाण्याच्या खासगी रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मालवली. आज सकाळी साडेनऊ वाजता सतीश प्रधान यांचं पार्थिव अंतिम दर्शनासाठी ज्ञानसाधना महाविद्यालयात ठेवण्यात आलं होतं. यावेळी सर्वपक्षीय नेते मंडळींनी सतीश प्रधान यांच्या पार्थिवांचं अंतिम दर्शन घेतलं. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सतीश प्रधानांच्या पार्थिवांचं अंत्यदर्शन घेतलं. तसंच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, वनमंत्री गणेश नाईक, आमदार संजय केळकर, खासदार नरेश म्हस्के, माजी खासदार राजन विचारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख केदार दिघे, नरेश मणेरा, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्यासह सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक तसंच शिक्षक वर्गांनी सतीश प्रधान यांच्या पार्थिवांचं अंतिम दर्शन घेतलं. सतीश प्रधान यांचा आज ठाण्याच्या जवाहरबाग स्मशानभूमी येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. सतीश प्रधान यांच्या निधनामुळे राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा सर्व क्षेत्रात पोकळी निर्माण झाल्याची भावना व्यक्त केली जात आहे.
त्यांनी नगराध्यक्ष असो, महापौर असो, जी जी पदं मिळाली त्या पदांचा उपयोग या ठाणे शहराच्या विकासासाठी केला. आणि खरं म्हणजे एक सामाजिक, शैक्षणिक, साहित्य आणि क्रीडा विश्वातला प्रधान हरपला आहे, अशा प्रकारची भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो.
ठाणे महापालिकेचा आर्थिक गाडा रुळावर आणण्यासाठी प्रशासनानं कंबर कसली असून मालमत्ता कर वसुलीची मोहीम हाती घेतली. आतापर्यंत तब्बल पाचशे एक्केचाळीस पूर्णांक आठ कोटी मालमत्ता करापोटी पालिकेच्या तिजोरीत जमा झाली आहे. तेवीस डिसेंबर रोजीपर्यंतच्या या वसुलीत अव्वल ठरलेल्या माजिवडा मानपाडा प्रभाग समितीनं एकशे सत्त्याऐंशी पूर्णांक पंचेचाळीस कोटी वसूल केले असून सर्वात कमी म्हणजेच अठरा पूर्णांक अठ्ठेचाळीस कोटींची वसुली मुंब्र्यातून झाली आहे. तर थकबाकीदारांनी कर भरावा यासाठी ठाणे महापालिकेनं फोन, एस एम एसद्वारे थकबाकी भरण्यासाठी केलेल्या आवाहनाचा सकारात्मक परिणाम झाल्याचं दिसून आले. ठाणे महापालिकेच्या मालमत्ता कर विभागाला दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता एकूण आठशे सत्तावन्न कोटींचं उद्दिष्ट देण्यात आलं. त्यानुसार संबंधित विभागानं आत्तापर्यंत पाचशे एक्केचाळीस पूर्णांक आठ कोटींची वसुली केली आहे. प्रशासनानं ठेवलेल्या उद्दिष्टांच्या ती साठ टक्के इतकी आहे. गतवर्षी याच कालावधीत चारशे पंच्याण्णव पूर्णांक पंचवीस कोटींची वसुली करण्यात आली होती. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा पंचेचाळीस पूर्णांक त्र्याऐंशी कोटींची अधिकची वसुली आत्तापर्यंत झाली आहे. यंदा सहा लाख तेरा हजार ग्राहकांना बिलांचं वाटप केलं आहे. त्यातील तीन लाख दहा हजार ग्राहकांनी मालमत्ता कराचा भरणा केलाय, तर पंचावन्न टक्के मालमत्ता धारकांनी ऑनलाईन भरणा केला. माजिवडा मानपाडा प्रभाग समितीनं एकशे सत्त्याऐंशी पूर्णांक पंचेचाळीस कोटींची वसुली केली आहे, तर सर्वात कमी वसुली ही मुंब्रा प्रभाग समितीच्या हद्दीत झाली आहे. तर वर्तकनगर आणि नौपाडा प्रभाग समितीनं वसुलीत अनुक्रमे दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकावलाय. दुसरीकडे कळवा आणि वागळे इस्टेट या प्रभाग समितींना वीस कोटींचा पल्ला आत्तापर्यंत गाठता आला नाही. ठाण्याचे पहिले नगराध्यक्ष आणि पहिले महापौर सतीश प्रधान यांचं निधन झालं असून ठाणे शहरासाठी आणि ठाणेकरांसाठी अतिशय दुःखद बातमी आहे. ठाणे शहराच्या सर्वांगीण विकासात मोठा वाटा उचललेल्या सतीश प्रधान यांनी शहराला नव्या दिशा दिल्या. राम गणेश गडकरी रंगायतन, दादोजी कोंडदेव स्टेडियम यांसारख्या ऐतिहासिक वास्तू ठाण्याला त्यांच्या योगदानाची साक्ष देतात. सतीश प्रधान यांनी सुरू केलेल्या योजनांमुळे ठाण्याचा विकास वेगानं झाला. कला, क्रीडा, शिक्षण, सामाजिक उपक्रम आणि विविध प्रकल्पांमधील त्यांचं योगदान आजही आदर्शवत मानलं जातं. विशेष म्हणजे त्यांनी सुरू केलेली ठाणे मॅरेथॉन हा उपक्रम ठाणेकरांसाठी एक प्रेरणादायी ठरला आहे.
ठाण्यातील मुलांना शिक्षणासाठी मुंबईकडे धावावं लागत असे, परंतु सतीश प्रधान यांच्या दूरदृष्टीनं ज्ञानसाधना महाविद्यालय सुरू झालं. यामुळे ठाण्यातील विद्यार्थ्यांसाठी विविध शाखांचा अभ्यास करण्याची संधी निर्माण झाली. शिक्षणासाठी त्यांनी उभा केलेला पाया ठाणेकरांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांनी सतीश प्रधान यांना श्रद्धांजली वाहताना सतीश प्रधान आणि आपला वैयक्तिक संबंध अत्यंत मधुर असल्याचं सांगितलं. त्यांचे उपक्रम राजकारणापलीकडचे असल्यानं त्यात सहभागी होण्याचा आनंद मला मिळत असे. त्यांच्या जाण्यानं ठाणेकरांना मोठा धक्का बसल्याचंही त्यांनी सांगितलं. सतीश प्रधान यांच्या निधनानं ठाणे शहर एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व गमावले. त्यांच्या कार्याचा ठसा ठाणेकरांच्या हृदयावर कायम राहील असंही केळकर यांनी नमूद केले.
सतीश प्रधान आणि ठाणे असं एक अतूट नातं अनेक वर्ष होतं, कारण की पहिले नगराध्यक्ष, पहिले महापौर आणि म्हणून सतीश प्रधानचं नाव हे त्या पूर्ण ठाणेकरांना आणि ठाण्याशी जोडलेलं असं नाव होतं की ज्यांनी ठाण्याच्या डेव्हलपमेंटमध्ये फार मोठा त्यांचं योगदान होतं. मग दादोजी कोंडदेव स्टेडियम असेल, गडकरी रंगायतन असेल किंवा विविध प्रकारच्या योजना आणि विविध प्रकारचे उपक्रम, मग स्पोर्ट्सच्या संबंधी, अन्य क्षेत्राच्या संबंधी उपक्रम, मॅरेथॉन हा एक त्यांचा माइलस्टोन असा उपक्रम त्यांनी त्या त्यावेळेला सुरू केला. आणि माझं वैयक्तिक त्यांच्याशी खूप जवळचे संबंध होते त्यांच्या सर्व उपक्रमामध्ये, कारण ते राजकारणाच्या पलीकडे उपक्रम होते. त्यावेळेला आम्ही सगळी मंडळी आम्ही त्यांच्या त्या टीममध्ये देखील काम करत असू आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील त्यांनी एक कॉलेज सुरू करून फार मोठं ठाणेकरांच्याकरता योगदान दिलं, कारण की.